नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवरती बरेचसे जे की अहिल्यानगर बीड परळी रेल्वे मार्गाचे व्हिडिओ पाहत असतो. आपण आपल्या चॅनलवरती आपण ह्याचा व्हिडिओ पाहितला, रायमोहा railway station, Beed railway station, Navgan Rajuri railway station, Vighanwadi. तर भरपूर अशा आपण रेल्वेची जी अपडेट असते आपल्या चॅनलच्या मार्फत आपण पाहत असतो. तर मित्रांनो, आज असंच आपण एक अपडेट पाहणार आहोत. आता सध्या आपण आहोत बीड शहराजवळ काकडहिरा जे गाव आहे त्या ठिकाणी ही जी ट्रेन दिसते तुम्हाला, जी की नवीन पटरी घेऊन आलेली आहे. नवीन पटरी हाताळण्याचं काम चालू आहे. जे जुनी पटरी आहे ती उचकून नवीन पटरी टाकणार आहेत, त्यासाठी ही ट्रेन आलेली आहे. ट्रेन तुम्हाला दिसते की जे नवीन पटरी पूर्णपणे टाकलेली आहे आणि तुम्हाला या ठिकाणी ट्रेन दिसते. तर जवळपास काकडहिरा गावापर्यंत ही ट्रेन आलेली आहे. तर मित्रांनो, आजचं जे अपडेट आहे आपण पाहणार आहोत. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. बीडकरांचं जे स्वप्न आहे तुम्हाला म्हणजे लवकरच हे पूर्ण झालेलं दिसतंय. तुम्ही पाहितलं तर तुम्हाला ट्रेन दिसते. आपलं अहमदनगर जो हवे आहे त्याच्याजवळच ही ट्रेन जवळूनच जाते आहे आणि जाता येता लोकांना ही ट्रेन दिसते. कुतूहलाचा विषय आहे, भरपूर लोक इथं येतात, ट्रेनसोबत फोटो वगैरे काढतात, रील्स वगैरे बनवतात. आपण बरेचसे चॅनल सध्या चालू आहेत यूट्यूबच्या मार्फत, तुम्ही पाहताय की बीड रेल्वेचा अपडेट. तर हा सगळ्यात मोठा सगळ्यांचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. तुम्ही ह्या साईडला जर पाहिलं तर इकडून अहिल्यानगर आणि ह्या साईडला जर पाहिलं तर इकडं बीड. तर ही आपली ट्रेन. तर आपण पाहूया ट्रेन म्हणजे कशी आहे काय, तर चला पाहूया. मित्रांनो, पाहू शकता की जे जुनं ट्रॅक आहे, तर जुनं जे ट्रॅक आहे ते अशा प्रकारे आहे. पाहू शकता आपण, हे जुनं ट्रॅक आहे, संपूर्ण हे जुनं ट्रॅक आहे. तर नवीन ट्रॅक टाकून या ठिकाणी जी ट्रायल आहे लवकरच पूर्ण होणार आहे. आणि ही जशी मालवाहतूक गाडी असते तशीच पटरी जे आपण पाहतोय, पटरी आणण्यासाठी याचा वापर केला जातो. तर हीच ट्रेन सध्या आलेली आहे आणि ही ट्रेन पाहितल्याच्या नंतर जे आपले बीडकर आहेत, बीडकर रेल्वेच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. ही ट्रेन पाहितल्याच्या नंतर एवढे आनंदित झालेले सध्या की बीड जिल्ह्यामध्ये आनंदाचं वातावरण आहे. बऱ्याच ठिकाणी, बऱ्याच गावामधून, खेडेगावामधून ही ट्रेन जाते, जाता येता लोकांना दिसते. तर लोक यासोबत सेल्फी वगैरे घेतात, रील्स बनवतात. बऱ्याच मित्रांनी रील्स वगैरे बनवल्यात बरेच. तुम्ही सध्या ह्याचा ट्रेंड चालू आहे पाहू शकता. आणि साफसफाई पण पूर्ण पाहू शकता की पूर्ण कसं व्यवस्थित झालेलं आहे सगळं क्लिअरमध्ये. आणि लवकरच याचं जे ट्रायल आहे बीडपर्यंत होऊ शकतं आणि जे परळीचं काम आहे त्याला थोडा वेळ लागू शकतो. आपण पाहूया वरती जाऊन. मित्रांनो, पाठीमागे पाहू शकता की JCBने जे साईडचं झाडं वगैरे, जिथं की बाबळीचे झाडं उगले होते आणि काही असे झाडं उगले होते जे की रानटी झाडं असतात, या ठिकाणी असे म्हणजे पटरीच्या साईडला उगले होते, ते तोडण्याचं काम चालू आहे. म्हणजे तुम्ही पाहू शकता की कामाची किती काळजी घेतली जाते आणि अशी साफसफाई चालू आहे सध्या. म्हणजे याचा अंदाज, साफसफाई चालू आहे याचा अंदाज की लवकरच ही ट्रायल होऊ शकते. तर या हिशोबाने तुम्ही पाहू शकता इथं की पूर्ण साफसफाई केलेली तुम्हाला दिसते. तर असं हे रेल्वेचं काम मित्रांनो चालू आहे. आणि तुम्ही इकडं पाहू शकता की तुम्हाला इकडं असा डोंगर भाग वगैरे दिसतोय. तर पावसाळ्यामध्ये हे पाहण्याजोगतं ठिकाण असणार आहे. आपण ट्रेनमधून ज्यावेळेस पाहतो, म्हणजे ज्यावेळेस आपण अहिल्यानगरला जातो किंवा अहिल्यानगरवरून बीडवर म्हणजे बीडकडं येण्यासाठी आपण ज्यावेळेस ट्रेनने प्रवास करतो त्यावेळेस बरेचसे ब्रिज वगैरे आपल्याला लागणार आहेत. तर ब्रिज पण पाहण्यासाठी एवढे भारी आहेत मित्रांनो. आपण आपल्या चॅनलवरती पाहतोय, जे नवीन लोक आहेत ज्यांनी आपलं चॅनलवरचे व्हिडिओ पाहितले नाहीत ते पहा. त्यामध्ये आपण ब्रिजचे कामं वगैरे दाखवलेत, कुठला ब्रिज कसा आहे काय संपूर्ण माहिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवत असतो. तर नक्कीच ते पण व्हिडिओ तुम्ही पहा आणि व्हिडिओ कसे वाटतात आणि या ब्रिजवरून ट्रेनमध्ये बसून आपल्याला जो प्रवास करायचा आहे तो लवकरच आपल्याला म्हणजे ही ट्रेन पाहितल्याच्यानंतर असं वाटतं आहे की होऊ शकतो. तर आपण इतरही अपडेट पाहूया, चला मित्रांनो. पाठीमागं तुम्हाला जी ट्रेन दिसते तर ही ट्रेन पहा इकडं थांबलेली आहे आणि ह्यामधली जी पटरी आहे तर ती पूर्णपणे खाली उतरलेली आहे, त्यामुळं ही ट्रेन थांबलेली आहे. आणि ही जे ठिकाण आहे मित्रांनो, हे आहे आपलं काकडहिरा गाव, बीडपासून अवघ्या 2-3 किलोमीटर अंतरावरती. आणि आपल्या बीड शहरामध्ये या रेल्वेच्या स्वरूपाने आगमन झालेलं आहे. बीडकर खुश आहेत. आपल्याला कसं वाटतं मित्रांनो कमेंट करा. आणि आजचा जो छोटासा व्हिडिओ आहे, बऱ्याच आपल्या मित्राच्या कमेंट येत असतात की रेल्वेचे अपडेट द्या. तर मित्रांनो, रेल्वेची अपडेट अशी आहे की नवगण राजुरीपासून काकडहिरा गावापर्यंत ही ट्रेन सध्या आलेली आहे. आणि पाठीमागं आपण पाहिलं नवगण राजुरी, हिवरशिंगा, खोकरमाव या ठिकाणी जे ब्रिजचे कामं असतील, जे छोटे मोठे कामं असतील ते कामं पूर्णपणे पूर्ण झालेले आहेत. आणि अशा स्वरूपामध्ये पूर्ण ट्रॅक हातरलेला आहे आणि ट्रॅकवरून ही रेल्वे धावते. काही दिवसानंतर म्हणजे या डिसेंबरनंतर म्हणजे जानेवारी 2025मध्ये शेवटच्या आठवड्यात बहुतेक ही ट्रायल होऊ शकते आणि बीड शहरामध्ये रेल्वेचं आगमन होऊ शकतं. आणि परळीकरांचे मॅसेज असतात की परळीचा उल्लेख वगैरे करायला नाही पाहिजे. परळीमध्ये पण ट्रेन चालू होणार आहे, पण परळीमध्ये मला वाटतं बहुतेक 1 ते 2 वर्ष लागू शकतात. अहमदनगर म्हणजे अहिल्यानगरपासून बीडपर्यंत जी पॅसेंजर असते, पॅसेंजर ट्रेन, ती चालू होऊ शकते असा एक अंदाज आहे रेल्वे प्रशासनाचा की इथपर्यंत चालू होऊ शकते आणि पुढच्या कामाला थोडा वेळ लागू शकतो. तर या कामाची प्रगती तुम्ही पाहिली कशी आहे, काय आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच माहितीपर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. नमस्कार.